आता पप्पी आणली बघ शॉपिंगला,
काय कशाला आणलंय?
शॉपिंगला कपडे.
कशासाठी शॉपिंग करतोय? आ, कशासाठी? दिवाळीसाठी कृष्णासाठी कृष्णाला आणलंय शॉपिंगला. बघा हे पुणे फॅशन मध्ये आलोय आपण शॉपिंगला. हे असे कुर्ती घ्यायच्यात कृष्णाला दिवाळीसाठी. तर आपण मागच्या दिवाळीला येलो घेतलं होतं सगळ्यांना, येलो पॅटर्न. आज बघू, आज काय नाही एक पॅटर्न नको कोणाला, असं वाटतं बँडवाले येते. त्याच्यामुळे आपण एक कृष्णासाठी स्पेशल घेणार आज आणि उद्या बाकीच्यासाठी. कुठला घ्यायचा रे
कृष्णाला ही ही घ्या, नाही तर मग ही घ्या, ही नाही तर ही, या दोन्ही पैकी एक घ्या.
कृष्णा? हा वाला कसा वाटतोय?
कुठे गेला?
वा यार, काय लग्नात जायचंय का तुला?
ही नाही लागा, असला असं तो दिवाळीत.
दिवाळीत असलं नसतं कृष्णा. हा वाला असा असा तुला घेतला होता का नाही एकदा मी? असं घ्यायचं का हा?
हा येऊ.
ओ ही तरी घे, नाही तर ही तरी घे.
बघू इकडं. हा ही भारी वाटतंय, ही भारी वाटतंय.
बघू अरे इकडे बघ की. हा
त्याची पॅन्ट
हम्म त्याची पॅन्ट वेगळी घ्यावं लागन.
त्याची पॅन्ट भेटते का नाही मला? हाय की ह्याच्या आतच आहे पॅन्ट.
आहे का?
हे बघ.
<laughs>
बसल का ह्यो? थांब की, हा काय करतो लगेच?
काढा बरं त्या शर्ट बघू बसत का शर्ट काढ रे.
आतमध्ये काय नाही.
नसू दे, नसू दे, इकडे नसू दे, नसू दे, नसू दे, नसू दे, नाही काय होत.
<laughs> घाल की, काढ. अरे काढ की, काय होत?
अरे काढला का? ए काढ कृष्णा, कोण नाही धर धर रिपेट.
काढला का?
ए बर धर, वरण बर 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 वरण घाल, धर वरण घाल.
झाला झाला शर्ट पटकन. हो इथं कोण नाही, इथं कोणाला नाही दिसत. घातला बाबा.
बघू इकडे,
हा कसा दिसतोय बर पोरीनवाणी.
बघू बघू बघू. हा ते राहू दे, राहू दे, राहू दे, गुंड्या राहू दे, गुंड्या राहू दे. वर बघ, ठीक वाटतं का मला? हे नाही एवढं काय खास वाटत.
<laughs>
हा एवढं काय खास वाटत नाही मला.
पॅन्ट पण घालतो अरे.
नको. किती या बत्तीस आहे का?
हा
थांबतो, चौतीस बघू,
दुसरा काढा मग. काय झालं रे?
चौतीस बघू,
कोणता कलर घ्यायचा? ए कोणता कलर घ्यायचा रे? अरे गप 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 पडशील. कोणता कलर घ्यायचा रे कृष्णा?
दुसरा बघू.
चल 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 दुसरा बघू. कुठं कुठं इथं दुसरं
बॅकला कुठं म्हणलं आहे?
कुठं दिसतोय?
हा, एवढंच तुला बसन का?
ते तशी कुर्ती अजून भेट नाही का कुठं? हा, ते तसलं कुर्ता माटे आहे का कुठं तरी आहे का?
कुर्ता कुर्ता.
हा, तसला कुर्ता माग कुठं आहे का?
<laughs>
हे तसला कुर्ता माग कुठं आहे का अजून एखादा पोराचा बा या बारका पोराचा? तेव्हा तेव्हा तिकडे तिकडे बघा, ते तिकडे बघा, तो तसल्या कलरचा आम्हाला कुर्ता पाहिजे.
हा, त्याला काय ना हिंदी सांगा की.
अरे भैया, कहाँ से हो? मुंबई से हो?
लखनौ.
हे अशातले अजून आहेत का? सर म्हणले माग कुठं तरी आहे का अजून? एवढंच मग सर खोटं बोलतात वाटतं.
कृष्णाला कुर्ता नाही वाटतं भेटत आज.
बरं बरं
हे घ्यायचं काय?
कृष्णा, कृष्णा कसला घ्यायचा रे काकू, काय सांगा ना. असलं तुला घेतलं होतं एकदा, जरा वेगळा घ्यायचा का मग? या ह्या घ्यायचा का असलं? असलं घ्यायचं का?
कृष्णा, हे घ्यायचं होय? हे घ्यायचं.
कुठे आहे त्या? तिकडे पण आहेत.
हा रे रे, पडला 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 पडला. मी बघितलं, पडला. लय घसरत होता, पडला. लागलं होय.
छत्तीस चौतीस.
निवार लागल्या दिसतंय. होय रे, निवार लागल्या दिसतंय.
हा, थांब थांब रे. व्हेरी गुड. हा घेऊन टाकू आपण. हा कृष्णा इकडे बघ, कृष्णा इकडे बघ.
हा हा, घ्या डायरेक्टच. हाय पॅन्ट पण त्यात.
ए कृष्णा, thank you बोल. Handshake, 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 handshake.
अय्यो,
Fan बिन भेटला हाय बी करत झाला का तुझं नाही व्हिडिओ बघितलं कसं होईल? हा ओके, घालायचं ना, घालून बघ. हा चौतीस आहे,
केस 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 नीट कर र लागा. तुझी कशी केस केला तर महाग चालली पार सगळी.
चौतीस चौतीस आहे की
हो, टाकायला पडायला लागलं तुला काय?
वाटत रे
बसेल त्याला शंभर टक्के. लगेच घेऊन टाकू. वरनच घाल मग, काढा बिडा नको मोकार त्यांना ताण उगाच.
<laughs>
मग काढ कपडे. थांबे, लाज नको, आंध्रात घालत जा की मग. ओके. हा नका तू उतरला का आता हे झाला. हा सोड एक मिनिट हा. बघू.
ना मोठाच होतोय जरा जरा, म्हणजे लईच मोठा दिसतोय तो.
तो
दरे बाबा, दरे बाबा दिसतोय तो.
किती बत्तीस आहे का? आता तो लय बारीक आहे. किती किती दिलाय? चोवीस नाही, चौतीस आणि चोवीस कुठं दहा नुसते मी डाऊन लागला. नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा, बत्तीस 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 काढा.
तीस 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 काढा की, तीस काढा. हा बत्तीस बत्तीस काढा.
डायरेक्ट दहानीच खाली आणला तुम्ही त्याला.
ऐका की, ह्याचा नुसता हात लावून बघा, हात बरोबर बसतोय का? हाताला तसं त्यावर कळतंय की बसतोय का नाही.
हे धरा हातात.
कृष्णा कस काय र? ते गेलं तिकडं परत घसराय. अरे पडशील,
हा चल रे इकडे. हा व्हेरी गुड. आता बसतोय राईट. हा बसतोय, बस तेवढा असतो त्याचा.
तेवढं महाग वाढायचं असतं का?
अरे थांब रे, मा थांब एक मिनिट, हात खाली घे.
तू सगळं तुला हे करायचं म्हणलं कसं व्हायचं? हॅलो,
व्हायला का तूच का थांब, सोड जरा, खात पीत जा की जरा का
आता कुठं?
सोड की जरा. मॅडम जरा आता हे दोन नंबर
हा बरं बरं.
नाही ना आता आता ही शंभर टक्के बसल.
पुणे फॅशन,
आता तीस नंबर शंभर टक्के म्हणजे दोनशे टक्के बसल, तुम्हाला ताणच देणार नाही.
पुणे फॅशन काय?
चड्डी नाही.
हो
माझं वय आता पंचवीस आहे आणि ही दोन हजार पंचवीस चालू आहे, बरोबर का नाही?
हा या.
समजा माझा जन्म जर दहा वर्ष आधी झाला असता तर माझं वय किती असतं? किती असतं मॅडम? मॅडम किती असतं वय माझं? आता माझं वय पंचवीस आहे आणि दोन हजार पंचवीस चालू आहे, बरोबर? तर दहा वर्ष आधी माझा जन्म झाला असता तर माझं वय किती असतं सांगा की, किती असतं वय? मॅडमच कोमात गेले आता, कसं करावं? हा ठीक आहे, ओके ओके, बसला आता.
हा ए बसल्या आता, आता नको तू.
आता आता काढू व्हिडिओ.
ए ए ए आता बसलाय, आता काय येडवणी करू नको.
ती पॅन्ट आहे होय, परत पॅन्ट लोंबायची. अरे थांबे नका
पॅन्ट घालून बघ पटक्यास, चल.
कृष्णा, थांबा पॅन्ट बघू दे. कृष्णा इकडे तू नका, तू आता नवाब दादाचा आली का पॅन्ट?
<laughs> पॅन्ट काढ.
नाही बसते बसते, नाही का टेन्शन,
बसती बसती. ए घाल रे, घालून बघा म्हणतात ती.
नाही का टेन्शन, बसल बसल, don't worry. ए पोरा अरे इकडे का
बसती बसती त्याला ती हिंडते इकडे तिकडे जाता बाहेर पळत पळत.
तू काय सटकला का काय रे?
होय, जा म्हणलं त्याला बाहेर तसंच पळत पळत.
काढ काढ ती, अरे काढ की, तू काय पागल आहे करा? सांग माझं वय किती?
काढला का?
किती?
अकरा.
तुला का अकरा म्हणते. तुला काय दिसला मी बकरा? हा.
हो कृष्णा, असलं घ्यायचं का रे तुला? हो गो, हो असलं बघ की भारी का नाही?
हा, माझी काय बघू दे बाबा, सगळ्यात भारी या.
कुठं गेला पोरगा अर्ध सोडून?
कुठला ते हिंदीवाला का? बाई बाई इधर आ, इधर या या.
<laughs> ते तिकडे गेले.
बुला रही है.
आला बाबा.
हँग हँग कर लो भाई. लखनऊ की मिठाई बहुत बढ़िया लगती है.
हा.
हम जब भी जाते हैं ना, वो सुरमई लेके आते हैं.
या आतमध्ये सरळ डायरेक्ट. ये ये सरळ हा इथं. हो हो.
ए ए चला, ह्याचं किती बिल झालं बघू.
हा,
आपलं लय बिल झालं. चला, thank you madam.
इथं बसलेत.
हा द्यायचं मग कशासाठी एवढा कुठं केलाय?
<laughs> चला कृष्णाचा बिल करू आणि आपण जाऊ. Bye bye, tata, good night. Krishna तर गेला बिल करायला.